नमस्कार, आपण पाहत आहात चतुर्थी न्यूज. मी राजेश भावसार. नवीन नवीन बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद. जाहिरातीसाठी संपर्क.
माजी नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ व सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ यांच्या निधीतून सातपूर कॉलनीमध्ये तीन ठिकाणी विविध विकास कामांचे भूमिपूजन. प्रभाग क्रमांक अकराच्या माजी नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ व सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ यांनी उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करून प्रभागांमध्ये तब्बल बत्तीस कोटी रुपयांची विकास कामे आणली. या निधीतून प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी त्यांनी सातपूर कॉलनीतील सप्तशृंगी देवी मंदिरासमोरील ज्येष्ठ नागरिकांना सभागृह, ओंकारेश्वर महादेव मंदिर, मायको कंपनी लगतचा रस्ता आणि शिवनेरी चौक ते कामगार कल्याण मंडळाच्या बिल्डिंग इमारतीचा रस्ता या कामांचे भूमिपूजन करण्यात आले. या भूमिपूजन कार्यक्रमास सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, धीरज भाऊ शेळके, योगेश गांगुर्डे, किसनराव खताळे, बाळासाहेब पोरजे, शांताराम निगळ, अभिषेक निगळ, चेतन खैरनार, गौरंग सोमवंशी तसेच ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने या तिन्ही उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते.
ठीक आहे म्हणलं, हरकत नाही. मी पण शांत बसलो. मला बरेच ज्येष्ठ नागरिक संघाने नागरिकांनी प्रश्न विचारले का की काम आपलं का थांबलं. म्हणलं आता शांत बसा, आता काही होणार नाही, आपण जेव्हा होईल तेव्हा मी सांगेन. त्यानंतर आमचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पक्षात प्रवेश केल्यानंतर त्यांनी आम्हाला दोन कोटी रुपये निधी दिला. आणि मला वाटतं मी पहिलं काम हे आपलं या ठिकाणचं या इमारतीसाठी धरलं. त्यावेळेस म्हणजे होतं ते चांगलं होतं, ज्यांनी काही चुकीची माहिती दिली ते काम थांबवलं, ते चांगलं झालं. तेव्हा आपण काहीतरी सात ते आठ लाखाचा हा डोम धरलेला होता, परंतु आता वीस लाख रुपयाची आपण या ठिकाणी बिल्डिंग वास्तू बांधलेली आहे. आणि नेहमीच मी म्हणतो का मला इथं आल्यानंतर खूप मोठी एक ऊर्जा मिळती, काय असतं मला माहित नाही. आणि नेहमीच ज्येष्ठ नागरिकांचं आम्हाला मार्गदर्शन असतं. ज्येष्ठ नागरिक म्हणजे हे यांच्याकडे खूप मोठी अनुभवाची शिदोरी आहे आणि समाजाला दिशा देण्याचं काम ज्येष्ठ नागरिक करतात. मला तुम्हाला कल्पना असेल, मागच्या सत्रामध्ये तुम्ही जो आमच्यावरती विश्वास टाकला त्याचं कुठेतरी आम्ही सोनं करायचा प्रयत्न केला. कारण त्या पाच वर्षात काम करत असताना मला वाटतं दीड वर्ष एक शासकीय असा नाव घेऊ शकत नाही आपण, एक अधिकारी आले त्यांनी दीड वर्षामध्ये कुठल्याही फाईल मंजूर होऊ दिल्या नाही. नंतर सर्वांना माहीतच आहे, दोन वर्ष कोविडचा काळ आला, त्याच्यामध्ये कुठलेही कामं झाले नाही. मला वाटतं फक्त दीड ते पावणे दोन वर्षामध्ये आम्ही साधारणपणे हे चौतीस कोटीचे कामं करू शकलो. हे फक्त तुमच्या आशीर्वादामुळं आणि तुमच्या सहकार्यामुळं. आणि हा लेखा जो आमच्या समोर आहे, अनेक काही लोक असतील, आम्ही आधी केलं आणि मग सांगतोय, लक्षात ठेवा. तर अजूनही पुढे तुम्ही आम्हाला संधी देणारच आहे. तुम्ही संधी दिल्यानंतर बरेचसे कामं आणखी इथं या प्रभागात बाकी आहे, ते सुद्धा शंभर टक्के आपण मार्गी लावू. आणि या ठिकाणी मला खताळे साहेब काल म्हटले आपण गुरुजींना बोलू पूजेवर नाही म्हणू साहेब, त्यांचं म्हणजे हे चांगलं होतं, हेतू चांगला होता, पण म्हणलो आता काहीच करायचं नाही, आपली बिल्डिंग तयार होऊ द्या, मग आपण ते चांगली पूजा ठेवतो तर जेवण ठेवू. तर काल पण सातपूर गावामध्ये मोठा कार्यक्रम, एक दोन उद्घाटन घेतले आम्ही, तिथं छान कार्यक्रम झाला. या ठिकाणी आपण ही वीस लाखाची बिल्डिंग बांधतोय. त्यानंतर इथं हा जो महादेव मंदिरापासून हा रस्ता पूर्ण तिथपर्यंत तो पण कॉन्क्रीट झालेला आहे. पण तुमचा आठ हजार कॉलनीचा धीरज भाऊ शेळकेंचं म्हणणं होतं का हा रस्ता झालेलाच नाही, मग तो रस्ता पण धीरज भाऊ आपण तो केला, तिथं पण आपला आता उद्घाटन तिथं जायचंय आपल्याला. तर असे आज दोन तीन उद्घाटन आहे. आपण आता फक्त नारळ फोडू. मग तुमची परवा ट्रिप पण चाललेली आहे, ते शेड पण आपण काढून घेऊ, लगेच आपण चार पाच या ठिकाणी काम पण चालू करू. व्यवस्थित तुम्हाला आवडेल अशी इमारत, तर ती नुसती इमारत नाही तर ती एक आपण वास्तू बांधणार आहे. त्या ठिकाणी तुमच्या एक विरंगुळा होऊन तुमच्या गप्पा शप्पा होणार आहे. कुठेतरी आपण तिकडे एक तुमच्याकडे काही गेम प्रोग्राम भरवणार आहे, त्यानंतर तुमच्याकडे काही आरोग्याचे शिबिर आपण भरवणार आहे. आणि तिथं तुम्हाला त्या ठिकाणी खूप चांगलं एक वास्तूमध्ये तुम्हाला एक वर्षाच्या आत आपण तिथे त्या ठिकाणी आपण तिथे पदार्पण.
अगदी अशा एका कामासाठी जमलेलो आहोत का जे काम होण्यासाठी आम्ही आठ ते दहा वर्षापासून इच्छुक आहोत. ते आमचं पेंडिंग काम पडलं होतं काही कामात, पण ती अपेक्षा आज गोकुळभाऊ निगळ यांच्या प्रेरणेने पूर्ण होत आहे. खरोखर.
एरियामध्ये आतापर्यंत सुधारणा झाली नव्हती दहा वर्षात, परंतु सीमाताई आल्यामुळे तुम्हाला गट्टू बसले त्या सगळ्या रोडला, परत ड्रेनेज लाईन झाल्या, परत आणखी काय आता हे जे केलंय ते त्यांनीच केलेलं आहे दोन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी, आणि ते तिथे सुद्धा दोन होणार होता. परंतु बघा योग काय चांगला आहे, भावनी इमारतच आणली आपल्यासाठी आणि आपण इमारत करून त्याच्यामध्ये इमारत आता राहणार आहोत. म्हणजे म्हणण्याचा दृष्टिकोन असा.
आज या ठिकाणी सप्तशृंगीच्या आशीर्वादाने आणि सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाच्या सगळ्या माझ्या काका आणि मावशी यांच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी आपण जे भूमिपूजन करत आहोत, तर हे भूमिपूजनापेक्षा मी म्हणेल माझ्या माहेरच्या लोकांना मी काहीतरी देणं होतं माझं, मी ते देत आहे. कारण जेव्हा आम्ही निवडून आलो त्यावेळेस या ठिकाणी अक्षरशः म्हणजे फक्त खाली विटा होता थोड्याशा आणि सगळ्या खुर्च्या अशा डगमग करायच्या. त्यावेळेस मी विचार केला एखादे काका जर पडले तर याचा वेगळा हे होईल का? घरातले लोक म्हणतात तुम्ही कशाला तिथे गेला. म्हणजे हा एक अनुभव मला डोळ्यासमोर दिसतोय आणि त्याचं छायाचित्र माझ्याकडे आहे, पुढे मी दाखवेल तुम्हाला की आपण या भागामध्ये फक्त आपल्या त्या ऑफिसमध्ये बसून वाढदिवस साजरे, काही बाहेर उभे राहायचे, खिडकीतून बघायचे. तर असं जेव्हा बघितल्यानंतर असं वाटलं की या ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आपल्या काकां मावशींसाठी. त्यानंतर मग आम्ही इथे डोम उभारण्याचा अट्टहास धरला आणि हा डोम उभा राहिला. त्याच्यानंतर अर्धा डोम झाला, अर्धा बाकी होता. त्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण इथे उद्या म्हणजे नारळ फोडला, पण काही कारणास्तव झालं ते गंगेला मिळालं हे म्हणेल. परमेश्वराचा आशीर्वाद असतो की काहीतरी घडतं ते चांगल्यासाठी घडतं. तर मला वाटतं आमचं एक स्वप्न होतं की इथे एक स मोठा हॉल व्हावा की जेणेकरून हे ज्येष्ठ नागरिक आपल्या सगळ्या जीवनाचा जो थकवा आहे, दिवसभराचा टेन्शन, इतक्या दिवस काम करून जो थकवा आहे की आपण एकमेकाला साथ देण्याची, या ज्येष्ठ नागरिक मला एक अभिमान वाटेल. तर सातपूरमधला, नाशिकमधला पहिला ज्येष्ठ नागरिक संघ असा आहे की हा नाशिकमधला मोठा आणि सगळ्यात मोठा संघ आपल्या इथे आहे आणि असा हॉल बनवू की जेणेकरून बाकीचे नाशिकमधले ज्येष्ठ नागरिक आपल्याकडे येऊन काम करण्याची आवड आहे. नगरसेवक या अर्थाचा आपण त्या जनतेचा सेवक आहोत आणि ते आपण काम पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. असं ध्येय ठेवून जर नगरसेवकांनी काम केलं तर नक्कीच आपला प्रभाग, आपले लोक सुखी होतील. आणि सगळे तुम्ही इथे आलात, सगळ्यांचे खूप खूप आभार मानते. तसेच जमदाडे काका असो, खताळे काका, सगळी टीम हे आमच्यासाठी एक आदर्श आहे. जशा मावशी आहे, देवरे मावशी आहे, सोनवणे मावशी, सगळ्या आणि आपले जेवढे ज्येष्ठ त्यांचे खूप आभार मानते. तुम्ही आतापर्यंत सगळ्या गोष्टी खूप छान अशा करत आणल्या. अजून आपल्याला संख्या वाढवायची आहे आणि आपल्या संघाचं नाव मोठं करायचं आहे. तसंच माझ्या भगिनी योगिताई बदाने ह्या पण आमच्या बरोबर कायमस्वरूपी बरोबर असतात सगळ्या कामात. त्यांनी पण महिला मुक्ती संघाचं काम खूप छान प्रकारे सांभाळतात आणि सगळ्या युवा महिला सगळ्यांना एकत्र आणून आनंद देतात. असेच काम त्यांनी आमच्या बरोबर करत राहिला आणि करत राहू असं सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि गोकुळभाऊ निगळ, गोकुळभाऊंच्या बाबतीत असं सांगेल की प्रत्येक कर्तृत्ववान पुरुषाच्या पाठीमागं एक स्त्रीचा हात असतो, परंतु गोकुळभाऊच्या उलटा आहे. एका कर्तृत्ववान स्त्रीच्या पाठीमागं अशा या माझ्या भावाचा नक्कीच पाठिंबा म्हणून आमच्या वहिनी एवढं मोठं काम करतात. आपण तुम्ही म्हणतात मुलाचा रोप लावला दाराशी आणि तो गेला गगनावरी, अशा पद्धतीने काम आमच्या वहिनींचं आहे. आणि गोकुळभाऊने म्हणजे खताळ्यांना सांगेल मी की तुमचं ज्येष्ठ नागरिक संघ दशरथ पाटलांनी धनुष्यावरतीच केलं होतं.
सप्तशृंगी माता की
गोकुळ भाऊ या इकडं.
हळू हळू हळू, खाली सोडा, खाली.
कसे हाताला लागायला नको, खाली सोडा.
सर राहू द्या.
बोलू आणखी नारळ गाडीत पडले नारळ. अभिषेक यांच्यावर दे ना.
सेंटरला हो काका, खताळे काका सारखं माझी सेंटरला बस.
बरोबर जमतो तुला बरं का? हा, बरोबर जमतो.
जय रामजी की.
ओके.
जय श्रीराम. जरा तुमचा फोटो निघाला, माझा निघू.
नक्कीच नाही.
आम्ही कसे विसरणार?
नक्कीच.
आता माहेर आई आईला जर वाटलं की माझी मुलगी निवडूनच यायला पाहिजे, तर मग आई तिला मत.
बरोबर.
अजी अजी थांबा थांबा. हो.
भाऊ ए तो का टाकू मध्ये मध्ये हात टाकू आपला दोन मिनिट.
झालं, जेसीबी लागला.
बाबा.
रस्ता घ्या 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 घ्या.
इकडे बघा, इकडे बघा.
एक मिनिट, इकडे बघा.
चालू झालं ना हे मेन.
या पाठीमागे या आपण. एकदम अर्जंट मध्ये काम चालू होईल लगेच.
पहिला सुरुवात इथं करू.
हो, yes. पहिली सुरुवात इथं करू. हो, संपला विषय. पहिली.